चिमूर तालुक्यातील भिशी परिसर हादरवणाऱ्या दुहेरी हत्याकांडाचा अखेर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. भिशी येथील बादल ज्ञानेश्वर मेश्राम, वय बावीस वर्ष, या तरुणाचा खून करून त्याचे प्रेत जंगलात पुरवल्याप्रकरणी देवानंद गोवर्धन श्रीरामे, आरिफ उस्मान खा पठाण आणि सौरभ सुभाष चौधरी या तिघांविरुद्ध गुन्हा उघडकीस आला आहे. यापैकी देवानंद श्रीरामे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्यावर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बादल मेश्राम हा उमरखेड येथून सर्व्हिसिंगसाठी टाकलेली गाडी घेण्यासाठी गेला होता. मात्र तो घरी परतला नाही. त्याच्या आई गीता मेश्राम यांनी भिशी पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवली. चौकशी दरम्यान पोलिसांनी आरोपी देवानंद श्रीरामे व त्याच्या साथीदारांचा संशय आला. तपासात उघड झाले की देवानंदने बादलला आश्रमातील महाराज पुडी देतील, ती वापरल्यास तुला आवडणारी मुलगी वश होईल असे सांगून फसवले. या आमिषाला बळी पडलेल्या बादलला तिघांनी मुरपार मिनसरी जंगलात नेले. तेथे देवानंदने बादलला डोळे मिटून मनातल्या मुलीचं नाव घे आणि पाच दगड उचल असे सांगितले. बादल दगड उचलत असतानाच देवानंदने मागून नायलॉन दोरीने त्याचा गळा आवळला. "दादा, मला का मारतोस?" असा बादलचा प्रश्न ऐकून देवानंद म्हणाला, "तूच माझ्या जीवनातील अडथळा आहेस," असे बोलून साथीदारांसह त्याचा निर्दयी खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने बादलचं प्रेत नाल्यात पुरलं आणि त्याचा मोबाईल व मोटारसायकल दूर टाकली. या घटनेनंतर तपास पोलीस देवानंदपर्यंत पोहोचले. चौकशीसाठी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस करून सोडण्यात आलं. मात्र दुसऱ्याच दिवशी देवानंदने स्वतःच्या शेतात विषप्राशन करून आत्महत्या केली. त्याच्या खिशात पोलिसांच्या त्रासामुळे मी आत्महत्या करीत आहे अशी चिठ्ठी सापडली. पण तपासात समोर आलं की ती चिठ्ठी त्याच्या हस्ताक्षरात नव्हती. त्यामुळे पोलिसांनी या मृत्यूमागेही खुनाचा संशय व्यक्त केला. मृतक बादलच्या मोबाईलवरील कॉल डिटेल्स, उमरखेड येथील सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी आरिफ पठाण आणि सौरभ चौधरी यांना ताब्यात घेतले. चौकशीत दोघांनीही अपराध कबूल केला. त्यानंतर त्यांच्या सांगण्यावरून तहसीलदारांच्या उपस्थितीत जंगलातील नाल्यात पुरलेलं बादल मेश्रामचं प्रेत बाहेर काढण्यात आलं. या प्रकरणातील तपास पोलीस अधीक्षक chandrapur मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश भोंगाडे, ठाणेदार बलराम झाडूकार तसेच सायबर पोलीस स्टेशन chandrapur यांच्या टीमने केली आहे. भिशीतील या दुहेरी हत्याकांडानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आरोपी देवानंद श्रीरामेच्या आत्महत्येने या प्रकरणाला अधिकच गुंतागुंतीचं स्वरूप आलं आहे. बादल मेश्रामचा खून नक्की कोणत्या कारणासाठी करण्यात आला, प्रेमाचा, सुडाचा की पैशांचा, याचं उत्तर अद्याप मिळालेलं नाही. पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणला असला तरी या हत्येमागचं मूळ कारण काय हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. तालुक्यातील जनतेच्या नजरा आता या तपासाच्या पुढील टप्प्याकडे लागल्या आहेत.